मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की प्रतिज्ञापत्रावर म्हणजेच ॲफिडेव्हिटवर जर आपण एखादा मजकूर लिहिलेला असेल, तो आपण सक्षम जे अधिकारी असतात ॲफिडेव्हिट करणारे, जसं की नोटरी पब्लिक असतात किंवा कार्यकारी दंडाधिकारी असतात किंवा माननीय न्यायालयामध्ये जर आपण एखादं खोटं शपथपत्र दिलं, खोटं प्रतिज्ञापत्र दिलं, तर तो कायद्याने गुन्हा आहे. आणि जेव्हा आपण अशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र देत असतो, त्यावेळी त्या प्रतिज्ञापत्रावर जे प्रतिज्ञापत्र करतात तर त्यांची स्वाक्षरी असते किंवा निशाणी अंगठा असतो आणि त्यासोबतच एक दुसऱ्या व्यक्तीची सही असते, जसं की त्या व्यक्तीला ओळख देणारे म्हणून. आणि न्यायालयीन कामकाजाच्या बाबतीमध्ये जे वकील मंडळी आहेत, तर ती वकील मंडळी या ॲफिडेव्हिटला म्हणजे प्रतिज्ञापत्राला, ज्यांनी प्रतिज्ञापत्र केलेलं आहे त्यांना ओळख म्हणून आपली स्वतःची स्वाक्षरी करतात.